महाराष्ट्रामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असू द्यात, आत्ता देखील इथं येत असताना आपण मोठी पिण्याच्या पाण्याची योजना त्याचं भूमिपूजन केलं. बावीस गावांना पाणी पुरवठा करणारी बेल्हे प्रादेशिक योजना अतुलनी प्रयत्न केला. शंभर कोटी, किती कोटीचे? शंभर कोटीची योजना. कशाला म्हणतात शंभर कोटी? आपल्याला ती कोट घालायचा माहिती आहे. शंभर कोटी बावीस गावांची योजना. मित्रांनो, येड्या गाबाळाचं काम नाहीये. आज हे कशामुळे झालं? आज सत्ताधारी पक्षाचा आमदार अतुल बेनके असल्यामुळे झालं. तुम्हाला माहिती आहे, मध्ये एक वर्ष सरकारमध्ये आपण नव्हतो, सगळी कामं थांबली, कामांना स्टे दिला गेला, आमदार हतबल झाले, म्हटले आम्ही कोणत्या तोंडाने मतदारसंघामध्ये जायचं? आपला पाण्याचा प्रश्न आंबेगाव आणि जुन्नरचा तयार झाला. दिलीपराव त्याबद्दल जास्त बोलले नाही, परंतु ते पाणी उद्याच्याला धरणं कुकडीची पाच माझ्या जुन्नर तालुक्यात, जमीन जुमला घरं दारं सगळं काही गेलं, ते जुन्नर तालुक्याचं गेलं, घोड धरणामध्ये गेलं, चास कमान खेडमध्ये गेलं, बामास खेड खेडमध्ये गेलं. आणि ते पाणी देत असताना ज्यांच्या उशाशी पाणी आहे त्यांना जर पाणी मिळणार नसेल, मलाही कळतं, मी पण सरकारमध्ये टेल पासून हेड पर्यंत, हेड पासून टेल पर्यंत पाणी मिळालं पाहिजे, परंतु जर ह्यांचं पाणीच कुणी काढून घ्यायला लागलं तर आमदारांनी काय बघत बसायचं? त्याच्याकरता ह्यांची बटणं दाबली. ह्यांची बटणं म्हणजे घड्याळाचं बटन. हे अशा पद्धतीचं राजकारण. मित्रांनो, ते पाणी देखील तुम्हाला दिलेलं तुमचं पाणी हे टिकवण्याच्या करता अतुलनी तो निर्णय घेतला. आंबेगावकरांचं पाणी टिकवण्याच्या करता दिलीपरावांनी निर्णय घेतला. खालच्याही तालुक्यांना काही आपण उपाशी ठेवलं नाही, त्यांची पण व्यवस्था केली. आता आपण बंद पाईपलाईन मधनं पाणी देण्याचा निर्णय घेतला. आजच चिलेवाडी बंदिस्त पाईपलाईन प्रकल्पाचा टप्पा एक आणि टप्पा क्रमांक दोन कामाचं भूमिपूजन आम्ही केलं. एकोणचाळीस किलोमीटर ना रे, एकोणचाळीस किलोमीटर बंद पाईपलाईन मधनं पाणी रब्बीला आणि खरीपाला, त्या भागाचा फायदा होणार नाही. किती दिवस वल्लभशेठ बेनके असल्यापासून ते म्हणजे आमदार होते तेव्हा सांगायचे आज इथे झालं पाहिजे, झालं पाहिजे. एखादं काम करायला बराच अडचण येते, त्रास होतो, परंतु तशा पद्धतीनं आपण ती कामं करण्याच्या करता शेवटपर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याच्यातून हे पाणी आता त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता पाहिजे होती.
ती सुधारित प्रशासकीय मान्यता मिळवून देण्याचं काम सतत माझ्याकडं अतुल यायचा. पिंपळगाव जोगा कालवा, चिलेवाडी बंद पाईपलाईन ही देखील कामं त्याच्यामध्ये जलसंपदा खात्याचा मंत्री असताना वल्लभशेठ बेनके साहेब यायचे. त्यांचा स्वभाव पण कडक, बोलायलाही बेनके साहेब कडक. ठीक आहे, कुणाला कुठला आजाराने कधी ग्रासलं जाईल हे आपल्याला सांगता येत नाही. काळाच्या नियतीच्या पुढं काही आपल्याला बोलता येत नाही. शेवटी आपण काळजी घेणं एवढंच आपल्या हातामध्ये असतं. ते काळजी बेनके कुटुंबीय घेत आहे, सगळे आपण लक्ष ठेवून तिथं आहोत. परंतु मी बेनके साहेबांनी मला सांगितलं, मी तालुक्याला शब्द दिलेला आहे आणि पिंपळगाव जोगा कालवा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी सत्कार स्वीकारणार नाही आणि निवडणुकीलाही उभं राहणार नाही. वल्लभशेठ बेनकेंनी ज्यावेळेस मला ही गोष्ट सांगितली त्यावेळेस मी जलसंपदाचा मंत्री होतो. शासनाकडे कालवा पूर्ण करण्याच्या करता पुरेसे पैसे नव्हते, परंतु मी तुमच्यासाठी त्यातनं मार्ग काढला आणि दोन हजार नऊला वल्लभशेठ बेनके पुढं उभं राहण्याच्या आधी तो कालवा पूर्ण केला. असे अनेक सिंचनाचे प्रकल्प नुसते आपण जुन्नर तालुक्यामध्ये पूर्ण केले नाही तर राज्यामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्रातल्या काळ्या आईला पाणी देण्याचं काम, बळीराजाला समाधानी करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. राजकारणात गैरसमजुतीतून काही हेतुपुरस्सर आरोप त्या ठिकाणी केले जातात. माझ्यावर पण सत्तर हजार कोटीचा आरोप केला. तोपर्यंत त्या डिपार्टमेंटने पैसे खर्च केले होते महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून पंचेचाळीस हजार कोटी, हे साठला निर्मिती झाल्यापासून पंचेचाळीस हजार कोटी आणि माझ्यावर आरोप घाला सत्तर हजार कोटी. मी आता बरेच जण माझ्या ओळखीचे आहेत, मी म्हणलं का रे, म्हणले नाही तुम्ही लयच जोरात चालला होता, म्हणलं आता यांना कुठंतरी अडवायचं म्हणून मोठा आरोप करायचा ठरवलं. अशा पद्धतीनं कुणाची तरी बदनामी करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. परंतु मित्रांनो, एकंदरीतच चिलेवाडी असेल किंवा तिथली पाईपलाईन असेल, दोन हजार नऊ साली हे काम त्या ठिकाणी सुरू झालं, ते काम आता रखडलेलं होतं. तिसरी सुधारित प्रशासकीय मान्यता काढायची आणि सारखा अतुलने आलं की दादा माझ्या चिलेवाडीच्या त्या तिसऱ्या स्वरूपाचं काय झालं, मी जन तमाम जुन्नर तालुक्यातल्या लोकांना शब्द दिलेला आहे, तो तुम्ही पूर्ण करा दादा. आम्ही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्या ठिकाणी होतो आणि त्याच्यातनं विषय आणण्याचा प्रयत्न केला, परंतु कधी कधी काही जण <coughs> सहीच करायचे नाही. परंतु आता मात्र आम्ही तो विषय निकाली काढला. देवेंद्र फडणवीसांनी लगेचच त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता दिली आणि राज्याचा अर्थमंत्री म्हणून मला तिथं पैसे पण देता आले आणि त्याच्यानंतर टेंडर झालं आणि त्याचं भूमिपूजन आज जुन्नरकरांच्या साक्षीनं आपण त्या ठिकाणी करू शकलो. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.